माझं नाव रंजना मिलिंद गुजर आहे आणि मी ठाण्याहून आहे. आधी माझं वजन जे आहे एकशे तेवीस किलोच्या वरती असं आणि त्याच्यापर्यंत होतं. पण जसं मी आता एक वर्षापासून जसं मी मनीष सर आणि त्यांच्या टीमसोबत आहे, म्हणजे माझे डायटिशियन वगैरे, आणि सर्जरीनंतर त्यांनी जी मला मदत केली आहे त्याच्यानंतर माझं वजन जे आहे जवळजवळ आता एकोणऐंशी किलो झालं आहे. म्हणजे कमीत कमी मी पंच म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे पंचेचाळीस किलो वजन माझं त्यांच्यामुळे कमी झालं आहे. पण याच्यामुळे फक्त माझं वजनच कमी नाही झालं आहे, तर माझं जे शारीरिक जी क्षमता आहे ती पण वाढली आहे. परत माझी जी काम म्हणजे पूर्ण जी काम करण्याची क्षमता होती, उठणं बसणं, माझं शरीर जे आहे ते पूर्णतः असं लवचिक म्हणूया आपण तसं झालेलं आहे. त्यामुळे मला आता खूप असं आनंदी वाटतं आणि खूप हलकं वाटतं आणि त्यामुळे माझा कॉन्फिडन्स जो आहे तो परत आलेला आहे.